हॅलो, हाय, नमस्ते. मी हा हा दिवानी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन हा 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 हा. आताच मी सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी काहीतरी आता करत आहे आणि आता मी माझा मेकअप वगैरे पण सगळं काही केलेलं आहे आणि आता माझं चिवचं पण आवरून झालेलं आहे आणि बाहेरचं पण मी सगळं लिव्हिंग रूमचं आवरलेलं आहे. म्हणजे मी काही नाही आवरलं, सगळं शेटननेच आवरलं. मी फक्त असं कमरेवर हात ठेवून त्यांना डायरेक्शन्स देत होते की हे करा ते करा, शेटन इकडे तिकडे, हळूहळू हळू शेटन, अहो काय करता, पडेल ना अंगावर तुमच्या, म्हणते मी. मला काय वाटलं, अहो असं नका करू, जरा हळू. सो असं सगळं चाललेलं आहे कारण माझा भाऊ गेला ना, आता माझा भाऊ गेला तर आता आम्ही सगळं घर असं सगळं धुवून काढतोय, असं जसं काही शुद्धीकरणच करतोय घराचं आणि सगळं काही सुटसुटीत आणि व्यवस्थित करतोय. मला इतकं असं म्हणजे मला नव्याने आता सगळं काही चालू करायचं आहे, कारण ते होतं ना आमचं थोडंसं असंच झालेलं, दोघात तिसरा, आता सगळं विसरा. पण आता आम्ही हळूहळू जे विसरलो होतो ते सगळं पूर्ववत होतोय. तर आता तो गेल्यामुळे आम्ही आता सगळं नव्याने सुरू करत आहोत. तर त्यासाठी मी शेटनला कामाला लावलंय, सगळं सांगितलंय की इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, मी सांगेल तसं करा. त्याच्यामध्ये थोडंफार म्हणजे जमलं तर मी कचरा वचरा काढेन, कारण का मी खूप नाजूक आहे ना, मला लगेच थकायला होतं आणि इतकं काम म्हणजे खरंच आता तर तो पण नाही आहे माझ्याबरोबर सोबतीला पीठ मळायला, नाहीतर तो होता एक पीठ मळ्या घरामध्ये, पण आता तो नाही आहे, त्याच्यामुळे मग आता मला सगळं पीठ मळण्यापासून सगळं मला करावं लागतं. तर शेटनचे थोडेसे पॉईंट अक्युमुलेट झाले होते कंपनीकडनं, पण आत्ताच मी ती भांडी वगैरे घेतली होती नाही का, तर मग म्हणलं काय येईल आता एवढ्याशा पॉईंट्समध्ये, पण मला ना ती मशीन पाहिजे होती, कारण मला खूप कंटाळा येतो पीठ मळायचं, म्हणजे मी थकून जाते, म्हणजे ही नाजूक नाजूक पेडिक्युअर केलेली बोटं दुखायला लागतात, म्हणून मग म्हणलं की काहीतरी ते येतं का बघावं, तर ते आलं, म्हणून मी आता नवीन गॅजेट घेतलं आहे. गॅजेट नाही, सॉरी, अप्लायन्स. ॲक्च्युली गॅजेट ती जीजी आहे ना, ती नेहमी म्हणते ना गॅजेट गॅजेट गॅजेट, हां बचनादी डोरेमॉन, तर तिच्याकडे आहे ना, तर तिचं बघितलं मी, तर माझ्या तोंडात चुकून गॅजेटच आलं, पण खरं त्याला गॅजेट नाही अप्लायन्स म्हणतात. जीजीला पण कोणीतरी शिकवा काय गॅजेट म्हणते कुठल्या गोष्टींना, आणि दुसऱ्यांना शिकवते ती जीजी, तिला स्वतःला तरी येतं का काही? असो, प्रश्न तो नाही आहे, प्रश्न हा आहे की मी आज खूप खुश आहे, कारण फायनली आमचा आता चौकोनी परिवार इथे आमच्या घरामध्ये राहणार आहे, नांदणार आहे आणि सगळं माझ्या मनाप्रमाणे मी करणार आहे. फायनली मला ती संधी मिळाली आहे. एका बाजूला वाईट पण वाटतंय, म्हणजे मला तेव्हा ते हिट नाही झालं, पण नंतर मग मला ते असं रिअलाईज झालं की ॲट the same time मला आता सगळी कामं माझ्यावर पडणार आहेत आणि आता मी खूप थकून जाणार आहे. आधीच मी पाच दिवसाचं प्रॉमिस मोडलेलं, ते तीन दिवसावर आली, पण आता मला तीन दिवस पण शक्य होईल की नाही मला माहिती नाही.
तर ते बघू आता मग कसं म्हणलं बघूया आपण काय करायचं. तर मी म्हणलं की आता कसं करायचं, तर शेटण म्हणले की बघू जसं होईल तसं कर गं तू राणी, काहीच हरकत नाही आहे, तू आरामात जसं जमेल तसं कर, मी आहे ना. आपण कंपनीचे पॉईंट अक्युमुलेट करून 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 छोट्या मोठ्या गोष्टी घेत जाऊया. तर तू निर्धास्त राहा, आता तू थोडासा आराम कर, खूपच थकली आहेस ना तू आपल्या चौकोनी कुटुंबाचं पीठ मळून मळून मळून. सो नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल एवढा लांब लचक इंट्रो डायलॉग्समधनं की आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. आणि मी आज एक शॉर्ट पण अपलोड केला आहे, जर तो बघितला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि आज आज म्हणजे इतक्या साऱ्या गोष्टी आहेत ना, मावसाडचं पण एक नवीन प्रकरण चाललं आहे तिथे, त्याची सॉलिड एकदम धुलाई होते कमेंट सेक्शनमध्ये. आणि मला खरंच खूप बरं वाटतंय मंडळी, खूप, की बाबा हळूहळू हळूहळू का होईना, जरी एक्सेप्ट करायला वेळ लागला, भले माझ्याजवळ एक्सेप्ट नाही केलं तरीही मंदभक्तांचे डोळे हळूहळू हळूहळू थोडेसे उघडू लागले आहेत. त्यांना एक नवीन चष्मा मिळालेला आहे आणि त्या चष्म्यातनं ते पाहू लागलेले आहेत आणि थोडंसं त्यांना खरं खोट्यामधला फरक जाणवू लागलेला आहे. I am so glad मंदभक्तांनो, खरंच असंच उघडा डोळे आणि बघा नीट, हेच सांगत आली आहे मी मंदभक्तांनो. तर एनिवेज, ह्या होत्या आजच्या अपडेट्स आणि आपण सुरू करूया आपल्या पुढच्या राहिलेल्या पॉडकास्टला. बापरे, काय त्या मुलीला थोडं काय लागलं अनफॉर्च्युनेटली बिचारी, तर इतकं तिचं हिने हे केलं आहे की तिला सतत तिला सतत मदत लागते, तिला असं आता छोट्या छोट्या कामाला म्हणजे असं असं कसं बाबा, ती इतकी लहान आहे आणि झालं बाबा तिच्याकडनं तर करते, तर एखादी आई किती असं सारखं बोलून दाखवेल का? दर व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला बोलते तिला छोट्या छोट्या गोष्टीला मदत लागते, तिला छोट्या छोट्या मला करावं लागतं मला करावं लागतं. अगं तेवढं पण नाही होत का गं तुझ्याकडे? हां घारे सगळं म्हणजे आता ते पण खरं तू करते की काय करते काय माहिती. त्या दिवशी तर तू करताना दिसत नव्हती, बिझी होतीस आपली कॅमेरा घेऊन तिकडे तिकडे मटकण्यात आणि गप्पा मारण्यात आणि माझी स्किन कशी दिसते आणि लाईटच वेगळं आहे आणि हे ते ते सगळं नोटीस करण्यात. ते शूज पण भावाने चढवले, तो पण म्हणाला असेल जाऊ दे आता जितके दिवस आहे तेवढे भा भाचीची सेवा करतो, त्याला पण माहिती आहे ना जायचं आहे आपल्याला, म्हणून तो पण मॅक्झिमम करत असेल. खरं तर ही काही करतच नसेल, नंतर संध्याकाळी आल्यावरती तिचे आहेत ना शेटन पप्पा, ते करत असतील. मग हिचं काय आहे, काय एवढूसं करायचं पण त्याचा गाजावाजा किती, एवढं लागतं असं लागतं तसं लागतं. आणि स्वतःच्या मुलांचं करायला लागलं तर एवढं काय त्याच्यामध्ये, दुनिया करते मोठी. कठीणच आहे ह्या बाईचं, म्हणजे इतकी आळशी बाई ना मी खरंच कुठे कधीच बघितलेली नाही आहे. आणि सदानकदा आपलं नुसती थकलेलीच असते, काय करते आणि थकते ते हिचं हिलाच माहिती. आणि उगाचच बळच हसण्याचं आव आणते, उगाचच खोटी खोटी. तर परवाच्या व्हिडिओमध्ये न छोट्या छोट्या गोष्टीत आनंद आनंद दाखवायला उगाचच खोटी खोटी हसत होती. इतकं खोटं हसू ना, इतकं फेक वाटत होतं ते, उगाचच कशा कशाला. <laughs> आता हे कुठून आता बचनेचं आता फॉलो करायला लागली की काय, त्या मुलीच्या इन्सिडेंटवर हिने इतके छापले इतके छापले, त्याचं काय नाही, पण तिचं काय, तिला शूज घालावं लागलं की काय, तिला भरवावं लागलं तर त्याचं बापरे हिला एवढं हे की मला करावं लागतं, मला असं माझं तसं. आता तरी बरं बाबा तिला शाळेत जायची परमिशन मिळाली, सुटली एकदाची घारी. पण त्याच्यात पण आता काहीतरी वेगळंच काहीतरी काढलं आहे आणि ते सुद्धा कट लावून असं बोलते की काय, म्हणजे समोरचा माणूस कन्फ्यूजच होऊन जाईल. हिला एकाने विचारलं पण, बाबा तू कुठलं काम करते, तुला जॉब लागला का, की काय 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 बोलत होती ही. हिला एक कमेंट आलेली म्हणे, म्हणजे हीच म्हणाली मला एक कमेंट आलेली की तुझं वजन वाढलं आहे का, तर हो माझं वजन वाढलं आहे. ते पूर्वी कसं ना, म्हणजे मी सतत काही ना काहीतरी कामात असायची आणि मग इकडे तिकडे सतत काही ना काहीतरी चालू असायचं, पण आता कसं माझं चेअरवरच बसून एक लॅपटॉप समोर आणि मग कट मारला आहे, तसं वर्क फ्रॉम होमसारखं चालू आहे, त्याच्यामुळे मग ते बसून बसून मी थोडीशी अशी जाडी झाली आहे आणि माझं वजन वाढलं आहे. तर मला काय कळलंच नाही, म्हणजे कसलं काम आणि काय, आणि लॅपटॉपसमोर बसून बसून, म्हणजे पूर्वी तू इकडे तिकडे फिरत असायची, काम करायची, आणि आता आता तू नुसती लॅपटॉपसमोर बसून असते, म्हणजे तू आता काम नाही करत काही घरातली, आणि नाही करत तर मग ती कामं कोण करतं? आणि तू लॅपटॉपसमोर असं दिवसेंदिवस नुसतं बसून असं कुठलं काम करत असते? कारण का तुझं एडिटिंग म्हटलं तर मला नाही वाटत की त्या एडिटिंगला ज्या प्रकारचं ज्या क्वालिटीचं एडिट्स असतात त्यावरून असं वाटत नाही की एक तासाच्या वर जात असेल, एका तासात होत असेल. नुसती क्लिप तर जॉईन करते, आणि ते सुद्धा असं पण नाही की डेली टाकते, दोन दिवस तीन दिवस चार दिवसांनी एकदा. मग तो एक वीस मिनिटाचा व्हिडिओ तीन दिवसांमध्ये एकदा टाकायला असं किती एडिटिंगला वेळ लागत असेल आणि किती वेळ द्यावा लागत असेल, आणि असं कसं तिथे बसून बसून फुगलीस तू. म्हणजे काही क्लिअर बोलायचं नाही, उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, कुठून तरी काहीतरी इकडून तिकडून काहीतरी जॉईन करायचं आणि काहीतरी भलतंच असं स्टेटमेंट पास करायचं की समोरचा कन्फ्यूज झाला पाहिजे. घारी पक्की घुबडी, एक नंबरची लब्बाड घुबडे ही. ते म्हणतात ना, घाऱ्या माणसांवर विश्वास ठेवू नये, एकदम विश्वासघातकी असतात घा घारी माणसं. ही उक्ती एकदम खरी ठरवते ही घारी. आणि ती जिम लावलेली त्याचं काय, मला आता जिमला जावं लागणार, आता परत जिमचं कंटेंट येतो की काय? हां, आधीच तुला वेळ नाही, इकडे चार माणसांचं करता करता थकली तरी तो बरं शेटण्या सगळ्या कामाला मदत करतो. हां, आणि खा नुसतं काही क केलेलं खातो, कधी पराठे तर पराठेच खातो, भात तर भातच खातो, काय कटकट नाही काय नाही, गपचूप गप गुमान गिळतो. तेवढं असून पण हिची नाटकं, तेवढं ही थकते. आणि आता तर तो गेलाय म्हटल्यावरती अजून एक हेल्पिंग हँड तर काय बघायलाच नको. आता तर मला वाटतं शेटण्यालाच टेन्शन असेल की आता माझं काय होणार बाबा, म्हणजे आता मी ऑफिसमधनं येणार आणि नंतर मग घरचं काम, म्हणजे माझं तर डबल ड्युटी आणि वरून मुलांना पण सांभाळायचं.
कठीण आहे रे बाबा शेटणे. आणि त्याच्यात आता हे जिमला जाणार, आता बोलणार शेटन मला छान नाही वाटत आहे, बघा ना मी कशी गोड गोडुली गुब गुबुली झाली आहे, मला जायला पाहिजे. पण ते मागे गेलेली ते हिने पण लावलेलं आणि हिच्या भावाने दोघांनी मिळून लावलेलं. दोघेही कधी काही जाताना काय बोलणं नाही की कधीच काही मेन्शन नाही, काय नाही. मला वाटतं त्या दिवशी ना एक दिवसाचं काहीतरी असे ऑफर असेल, ते असतं ना असं जिमचं प्रमोशन की कसं आहे काय आहे, one day you can check आणि फ्री असं म्हणून, तर ते एका दोन दिवसासाठी जाऊन आले असतील आणि नंतर सांगितलं असेल नाही नाही करायचं आम्हाला कंटिन्यू. असं पण करू शकते, घारी कंटेंटसाठी काहीही करू शकते. नाहीतर एवढे पैसे वगैरे भरून कशाला कोण बरबाद करेल ना, कशाला. नाहीतर हिला मला वाटतं ते पण मिळत असेल, ते पण मी ऐकलं आहे की असं काही फिटनेस वगैरे असेल तर कंपनी हे देते, सपोर्ट करते आणि कंपनी पे करते त्याच्या त्याच्यासाठी किंवा तुम्हाला काहीतरी पॉईंट्स वगैरे देते if you achieve something like goal, fitness goal असं असतं. माहिती आहे का तुम्हाला? एवढे छान छान असतं काय काय बेनिफिट, तुम्हाला काय माहिती आहे? एक किल्पा काकू फालतू फालतू माहिती देतात ना, त्यापेक्षा असली काहीतरी माहिती द्या. हां, की कसं असतो तिकडे अमेरिकेमध्ये, कसं फिटनेसला किंवा एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टींना प्रायोरिटी दिली जाते आणि कसं तुम्ही जर त्याच्यामध्ये काहीतरी अचीव केलं किंवा तुमचं गोल अचीव केलं किंवा असं काहीतरी असं चांगलं करून दाखवलं तर तुम्हाला कधी कधी कन्सेशन पण मिळून जातं, कधी तुम्हाला फुल फ्री म्हणजे स्पॉन्सर मिळून जातं. असं पण ब बऱ्याच डिफरंट कंपनीजचे डिफरंट डिफरंट काही ना काहीतरी हे असतात to keep their employees and their families healthy and fit. आणि ही सांगणार छोट्या छोट्या गोष्टीत आनंद, असं छोटं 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 म्हणून ही पण अशी छोटी छोटी दिसली, हिचं काय एवढं छोटीचं काय एवढं मोठं, म्हणजे मोठं <laughs> असणार म्हणण्यापेक्षा मोठे डिमांड्स असणार असं त्या शेटण्याला वाटलं वाटलं असेल. छोट्या शहर शहरातली छोटी मुलगी हिचं काय असणार आहे. पण नंतर कळलं मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे, डिमांड्स एकदम महान आहेत मोठ्या मोठ्या. तसंच हिचं फेकाफेकी पण तशीच आहे की म्हणे छोट्या छोट्या गोष्टीत असं फुलामध्ये आनंद, फुलामध्ये आनंद, बस फुलं फुल दिलं ना यू फुल, तुला एवढंच इनफ होतं का? हां, मग कशाला ते लाखोच्या बॅग्स आणि हे ते कलेक्शन. मग जेव्हा कुठे काय म्हणतात इव्हॅक्युएट करायचं असेल किंवा काही असं पळायचं असेल, गॅदर करायचं असेल तर मग ते पौधा उचलून पळायचं ना. हां, बॅग कशाला कलेक्ट करून बसली होती? शाणी आली मोठी छोट्या छोट्या गोष्टीत मोठा मोठा आनंद शोधणारी. मोठ्या मोठ्या गोष्टीत पण आनंद नाही मिळत हिला, तरी समाधान नाही, तर छोटी छोटी गोष्टीत आनंद शोधते. फेकाडी कुठली. आणि ते फ्लॉवर आले, फ्लॉवर मध्ये मध्ये तर एकदम जरा जास्तच मराठी बोलायचं हिला एकदम हे येतं, झटके येतात. तर काय म्हणे, आत्ताच मी वेदरचं कौतुक केलेलं. मी दहा दहा मिनटं विचारच करत होती की वेदरचं कौतुक म्हणजे हा शब्द बरोबर आहे का, म्हणजे आपण अप्रिशिएट केलं होतं वेदरला किंवा म्हणजे आपण असं म्हणतो ना की हां, आज छान वेदर आहे, तर मी असं सांगितलं होतं, मेन्शन केलं होतं किंवा ॲप्रिशिएटला खरं तर तसा शब्द कौतुकच आहे, पण ते थोडं मराठीत ऐकायला एकदम विचित्र वाटलं की वेदरचं कौतुक कशाला कोण करेल, म्हणजे कौतुक म्हणजे थोडंसं कळतंय ना तुम्हाला, म्हणजे तसं. तर तिकडे कौतुक बिवतुक अगदी, आणि इथे साधं फूल म्हणायला नाही येत की बाबा की इतकं छान फूल आलं, इथे छान फुलं येतात आणि इतकी मस्त मस्त माझ्याकडे गुलाबाच्या फु फुलांचं रोप आहे आणि खूप त्याला छान गुलाब येतात, असं नाही. फ्लॉवर आहे आणि इतकं छान फ्लॉवर आला आहे त्या कुंडीमध्ये आणि मस्त गुलाबाला पण छान छान फ्लॉवर्स आले आहेत, झेंडूचे फ्लॉवर्स आले आहेत. म्हणजे जिथे जे शब्द वापरला पाहिजे तिथे मराठी बोलायचं, हां, आणि जिकडे मराठीत बोललं पाहिजे तिथे इंग्लिशमध्ये घुसडायचं. म्हणजे कुठे काय वापरावं, हे भाषा तर भाषा, पण ती पण अशी तोडमरोडायची की बियॉन्ड रिपेअरच करून सोडायचं. सो हिचा भाऊ गेला, गेला म्हणजे दुसरीकडे मूव्ह झाला. तर तो गेला, त्याने मायग्रेट केलं, मायग्रेट त्याच्याच भाषेमध्ये. तर त्याच्यावरती मला एक इन्फॉर्मेशन असं मिळाली आहे, पण कन्फर्म नाही आहे, म्हणून मी तुम्हाला नंतर सांगेन. पण मला तर झोलच वाटतोय थोडासा, कुछ तो गडबड है दया, वो दया को भी बोमली के इधर से इधर बुलाना पडेगा, ऐसा मेरे को लग रहा है अभी. कारण का काय आहे की अजून लिंक्डइनवर तर काही अपडेट झालं नाही आहे की बाबा काय असं नवीन जॉब वगैरे जे पण ते काही म्हणाला ते. आणि ती दुसरी गोष्ट एक कन्फर्म नाही आहे, ती कन्फर्म झाली की मी तुमच्यापर्यंत पोचवेनच. पण मला असं डाऊट आहे की काही जॉब वगैरे लागलेला नाही आहे. ते पहिले जे होतं, जे सो कॉल्ड मेंटर, म्हणजे ते बोलत होती ना की मेंटॉर आहे, मेंटॉर आहे आणि बॉस नाही आहे, आपण त्याला बॉस नाही म्हणू शकत, he is just mentor. त्याच्यावरती ते हे करत होते, एम्फसाईज करत होते मेंटॉर शब्दावरती. आणि शेटण्या पण त्या मेंटॉरला मस्काबाजी करत होता की बाबा काहीतरी म्हणजे बघ ह्याचं कसं काय ते कर. पण तो मेंटॉर असल्यामुळे, बॉस नसल्यामुळे, जसं की तो पण फ्रीलान्सिंग आणि किंवा असे प्रोजेक्ट वगैरे असं थर्ड पार्टी हायर करतो आहे, तर हे थोडंसं म्हणजे क आपण बोलतो ना extra extra work or secondary job आपण ज्याला म्हणतो. एक आपला का प्रायमरी जॉब असतो जो माणूस ऑफिस आणि एक प्रॉपर ज्या जॉबचा विजा वगैरे असतो आपल्याकडे आणि वर्क विजा, आणि एक दुसरे म्हणजे लोकं ॲडिशनल इन्कमसाठी ज्या गोष्टी करतात तो त्या टाईपचा जॉब होता. म्हणजे इलिगल पण नाही म्हणता येणार, बट it was not, म्हणजे फक्त असं त्याला काही असं सरपेर नाही आहे, फक्त तुम्हाला पैसे वगैरे मिळतात तेच. I don't know whether the experience also counts or not. तर ते तसं होतं. त्याच्यामुळे आता सध्या विजा ज्या पॉलिसीज आहेत त्या इतक्या स्ट्रिक्ट झाल्या आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी त्या माणसाने हे केलं असेल की बस तू आता तुमचं तुम्हाला बघावं लागेल, काम तर मी देईन पण विजाचं वगैरे काही इश्यू झाला सो ते तुम्हाला बघावं लागेल. So he must have moved again to student visa and अजून काहीतरी दुसरा कोर्स आणि काहीतरी करण्याचं असं प्लॅन दिसतो आहे, म्हणजे फॉर टू सस्टेन there आणि टाईम बिंग, आणि नंतर मग साईड बाय साईड त्याचं जॉब शोधणं चालूच राहील, जे की त्याला इथे एवढ्या अपॉर्च्युनिटीज मिळत नव्हत्या. प्रॉबेबली तिकडे आता जिथे ज्या स्टेटमध्ये तो गेला आहे तिकडे चान्सेस आहेत किंवा मित्रांकडनं वगैरे आपल्याला कळतं ना, सो इकडून ते गोष्टी करणं पॉसिबल नव्हतं म्हणून तो तिथे गेलेला आहे. आणि साईड बाय साईड अगदीच काही न करण्यापेक्षा एक विजा पण राहील, स्टुडंट विजावर राहता पण येईल आणि साईड बाय साईड आपण काहीतरी अजून एक स्किल शिकू पण. तर त्या अनुषंगाने ते झालेलं आहे. जॉबची पॉसिबिलिटी कमी दिसते, बट let see, कळेलच आपल्याला. पण खरंच रे बाबा, खरंच म्हणजे ह्यांच्या फॅमिलीमध्ये सगळेच असे एकदम एहसान फरामोश आहेत वाटतं. या घारीला पण कसलंच काही म्हणजे थँकफुलनेस नाही आहे, कुठल्याच गोष्टीचं ग्रॅटिट्यूड नाही आहे. आणि तसंच भाऊ पण म्हणजे लिटरली इतकं म्हणजे इतकं त्याला मौका होता, इतके वेळेला इन्स्टन्सेसला त्याने प्रूव्ह केलं आहे की तो फक्त आणि फक्त स्वतःसाठी करतो, स्वतःसाठी, nothing wrong in it, but still कधीतरी आता तर म्हणजे एकदम हा मौका होताच की त्याने दाखवायलाच पाहिजे होतं. त्याने हे ॲटलिस्ट एकदा तरी असं काहीतरी thanks giving kind of काहीतरी एक डिनर किंवा गिफ्ट असं छोटं मोठं एखादं वॉलेट किंवा what ever pen काहीतरी असं एक टोकन ऑफ अप्रिसिएशन म्हणून आपल्या जिजूला किंवा फॉर that matter even घारीला पण व्हॉटसोएव्हर म्हणजे काहीही असू दे, पण तिने ती तिने केलं जे पण काही असं थोडं बहुत त्याच्याकडनं काम करून घेत वगैरे का होईना, पण बेटर आहे ना एक एक दीड वर्ष कोणा एक छत मिळणं, फुकटचं राहणं, खाणं पिणं, वायफाय ह्या गोष्टी पण मिळणं हे पण खूप भाग्याची गोष्ट आहे. लोकांच्या मुलाला तर त्याच्यासाठी खूप स्ट्रगल करावे लागतात, पैसा परी पैसा जातो, पण ह्या माणसाला जराही काही वाटलं नाही. जाताना एक साधं thanks पण त्याने आपल्या जिजाला म्हटलं नाही. म्हणजे काय लेवलची माणसं आहेत, म्हणजे काय काय संस्कार केले आहेत. आणि ही मोठ्या संस्काराच्या गोष्टी आणि खूप मोठं असं आम्ही असे आम्ही तसे आणि हे दाखवते. म्हणजे लिटरली ही पण तशीच आणि हिचा भाऊ पण तसाच, नुसतं फुकट मिळतं तेवढं फुकट गिळायचं, जितकं होईल तितकं मजा करायची आणि thanks बिंक्स काय नाही, ॲज if असं ते तुमचंच कर्तव्य होतं आणि ठीक आहे तुमच्याकडे चॉईस होता, तुम्ही मला ठेवून घेतलं तर it's okay, त्याच्यामध्ये काय इतकं सगळेच करतात, काइंड ऑफ ॲटिट्यूड मला तरी वाटला. तुमचं वेगळं मत असू शकतं मंडळी, बट जे मला फील झालं ते मी सांगितलं तुम्हाला. कारण ना तो घारीला thank you बोला ना, म्हणजे त्याला असं काही तो स्वतःहून पण तिला हग करायला वगैरे पण नाही आला. तिने त्या त्याला हे केलं, अप्रोच केलं. त्याच्यानंतर तिकडे एअरपोर्टला पण तसंच. आणि आपली भा भाचवंडं आहेत लहान, तर त्यांना काहीतरी द्यावं, त्यांना एक काहीतरी असं आपल्या मामाची आठवण, म्हणजे ऑफकोर्स तो परत येणार आहे, कारण सांगून तर गेला आहे मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार. आणि फार काही ते स्टेट लांब नाही आहे ह्यांच्या करंट स्टेटपासनं, तर तो येत जात राहणारच. आणि जर तो खरंच फुकट्या असेल तर तो चान्स मिळेल तेव्हा टपकत राहणारच. आणि <laughs> त्याचं सारखं सारखं ते चाललंच होतं, each like now and then तो म्हणत होता की मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, तर तो पुन्हा येणारच आहे. बट स्टील आता एक फॉर सम टाईम तरी तो चालला आहे आणि सगळा काशा गुंडाळलाच आहे. तर मग त्याने एक काहीतरी आपल्या सगळ्या फॅमिलीला जी पण आहे त्यांना चौघांना घेऊन डिनरला गेला असता किंवा त्या मुलांना काहीतरी अशी एक छोटीशी भेटवस्तू दिली असती. सो I really doubt की तो कशासाठी गेला आहे, खरंच जॉब लागला आहे का. एनिवेज, तुमचं काय मत आहे याच्यावरती ते मला नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि घारी म्हणत होती, घारी पण आपला मोठेपणा दाखवण्याचा एक चान्स नाही सोडत. काय तर म्हणे मी त्याला खायला देते आणि मी त्याला असं करून देते आणि गरम गरम परा गरम गरम पराठे असे म्हणते की ते काय गरमच राहणार आहे आणि आत्ता आत्ता लगेच आता करून तो खायलाच बसणार आहे, गरम गरम आपण सर्व करतो असं. अगं बाई, त्याला ठेवणीसाठी देतेस ना, म्हणजे थोडं एक एखाद दोन दिवस पुरतील असं देते ना फ्रीजमध्ये ठेवायला. मग गरम गरम पराठे आणि थंड थंड पराठे काय फरक पडतोय? म्हणजे घारी ना उगाचच काहीतरी काकूबाई कसं नाकात गोड बोलाय काकू म्हणतात तसं बोलायला जाते एकदम. काय तर गरम गरम पराठे मी आता इथे मस्तपैकी करून देते छानपैकी गरम गरम पराठे, मग तो ते फ्रीजमध्ये ठेवेल गरम गरम पराठे, मग ते थंड होतील गरम गरम पराठे. आणि बाई त्या बोंबलीचं इतकं हिच्यावरती पगडा आहे ना, तिने ते पालक पालक केल्यापासनं हिला तर वेड लागलं, हिला वेड लागलं, पालक पराठ्यांचं हिला वेड लागलं असं झालं हिचं. नुसतं नुसते पालक पराठेच करत सुटली आहे. बघा तेव्हा आपलं पालक पराठे पालक पराठे बांधून द्यायला पालक पराठे, मुलांना आवडतात पालक पराठे, नाश्त्याला आवडतात पालक पराठे, ह्याला ठेवायला द्यायचेत पालक पराठे. अरे काय आहे भाई, काय ते पालक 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 पालक. आणि उपकाराची जाणीव करून द्यायला अजिबात एक चान्स गमवायचा नाही. इकडून तिकडून असं काही जर समोरचा माणूस विसरला तरी त्याला आठवण करून द्यायचं की कसं आम्ही तुझ्यावर उपकार केलेत. हां, पण तो पण तसलाच आहे शेवटी, तुझाच भाऊ, त्याच्यामुळे तू कितीही त्याला म्हणजे काहीतरी असं अपेक्षा करत होती घारी की तो काहीतरी त्याच्या तोंडातनं निघेल thanks. म्हणजे हे बेसिक एटिकेट्स असतात, छोट्या छोट्या गोष्टींना आपण thanks म्हणतो. आणि एवढं म्हणजे राहून फुकट खाऊन पण त्या माणसाला जाणीव नाही म्हणजे कठीण आहे. म्हणजे हे तर यांच्या खानदानी बिमारी दिसते असं, हां, थँकलेस असण्याची. हां, सो तर ही म्हणे की तुझ्या फेवरेट गाड्या, म्हणजे त्याच्यामध्ये हिला दाखवायचं होतं की तुला आम्ही एवढ्या गाड्या पण चालवायला दिल्या, हां एवढ्या गाड्यांमध्ये पण ऐश केलीस, आमच्याबरोबर फिरलास आणि कुठे कुठे विंटर ट्रिप आणि समर ट्रिप आणि कुठल्या कुठल्या ट्रिप्सना इकडे म्हणजे लोकल इथे आम्ही तुला घेऊन गेलो, नाहीतर ते नाहीतर तू कसा गेला असता आणि तुला कसं काय काय मिळालं पण नसतं ह्या गाड्यांमुळे. आणि तू गाड्यांना विसरतोस? हां, मी तुला विसरू देणार नाही आहे बिलकुल. तुझ्या फेवरेट गाड्या बघ. मग त्याला आठवलं, हां माय फेवरेट, आणि मग गाडीला हग बिग करते. माय गॉड, काय होतं ते यार, शी लिटरली ना, म्हणजे बहीण भाऊ अलग प्लॅनेटवरचे. आणि सांग ना ह्यांना, सांग ना कसं असतं इथे. आणि हो, अमेरिकेमध्ये ना म्हणजे तुम्ही अगदी काही नाही केलं ना तरी पण तुम्हाला रोज काही ना काहीतरी शिकायला मिळेल. अरे अमेरिकेत कशाला, माणूस कुठेही राहून शिकत असतो. तू काय शिकलीस ते सांग. एवढं काय सगळीकडे ठिकाणी काय काय सगळं काय शिकली नाही शिकली माहिती नाही, पण बरोबर असा कसा शेटण्याला गटवायचा ते शिकली. अरे लव्ह स्टोरी राहिली आपली मंडळी. बघते मी ह्या ह्या वीकमध्ये ना, नेक्स्ट वीकमध्ये आपण लव्ह स्टोरी शेअर करूया, मस्त मज्जा मज्जा. लवकरात लवकर करेन मी, I am so excited. हां, तर मी तुम्हाला सांगेनच. हां, तर ती एक गोष्ट मात्र ही शिकली आहे. आणि म्हणे की इथे राहून तू काय शिकली, इतके वर्ष तिथे राहिली, हे काय शिकली तू, काय नवीन गोष्टी शिकली? उगाचच आपलं काहीतरी अमेरिकामध्ये येण्याचं काही गरज नाही आहे, उगाचच काहीतरी लोकांना सांगू नको. काय नाही तर इथे सगळ्यांना काही तुझ्यासारखं नाही आहे की काहीतरी फक्त गटवायचं आणि यायचं. आणि मेरिट बिरिट म्हणजे हां मुलांच्या बाबतीत लागतं ते, असं पण स्पेसिफिकली सांग की काही मुलांच्या बाबतीत हे लागू होतं मे मेनली, बा मुलींना काय असं म्हणजे तुम्ही माझी ट्रिक वापरू शकता, ते तुमच्यासाठी ऑप्शन आहे. म्हणजे तुम्हाला काय मेरिट आणि तुम्हाला काही हुशार बिशार असण्याची गरज नाही आहे, फक्त असं म्हणजे थोडंसं असं घोडासारखं असलं तर चालून जाईल, होऊन जाईल, तुम्हाला शेटण्या मिळून जाईल. मेरिट आणि तिथे कसं सस्टेन करायचं त्याचे धडे देते. भाई तू आहे ना last person on the earth असशील, लास्ट पर्सन इन अमेरिका ज्याच्याकडनं आम्हाला हे शिकायची गरज असेल. तू आणि ती किल्पा, म्हणजे तू ती किल्पा ग गौरा जे पण जे पण हे असे आहेत ना, या तुम्ही साळकाया माळकाया तुम्ही शेवटचे असाल. त्याच्यामुळे ह्या गोष्टींवर ज्ञान तुम्ही देऊच नका. ज्या माणसाने स्वतः काहीतरी केलं ना त्याला देऊ दे ना, तो बोलतोय ना त्याला बोलायला सांगते आणि स्वतःचंच पचड पचड आणि मी काय म्हणते आणि मी काय म्हणते, तू काय बोलू नको, शडाप. आणि काय भयानक मेकअप केला होता बापरे. ज्या दिवशी म्हणजे आ मला वाटतं आजच आजच का काहीतरी एकदम पांढरा फटाक मेकअप आणि काय एकदम डोळे बिळे सिल्वर करून ठेवलं होतं. आणि आज आहे ना मी अजून एक चेंज नोटीस केला म्हणजे जे मीच हिला सजेस्ट केलं होतं जरा म्हणजे बळबळकरचं बघून बघ जरा, म्हणजे एवढं बळबळकरचे फॉलोअर आहात तुम्ही, म्हणजे ही आणि ती मावसाड ते दोघी म्हणाल्या होत्या ना की आम्ही तिला फॉलो करतो आणि बघतो आणि तिचे व्हिडिओज आणि तिच्या टिप्स अँड ट्रिक्स आम्ही हे करतो. तर त्याच्यावरून मी तुम्हाला एक सजेशन, तुम्हाला म्हणजे तिला एक सजेस्ट केलं होतं तुम्हाला माहिती आहे, कळलं का तुम्हाला? कळलं तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ये तो बनता ही आहे मंडळी, मी वाट बघते तुम्ही बरोबर गेस केलं की नाही. तर आज आहे ना थोडंसं मला जाणवलं की ते ऐकलं आहे आपलं आणि आज काहीतरी नवीन आणलं आहे वाटतं विक्टोरिया सिक्रेट. तर हे विक्टोरिया सिक्रेटचं हा हाचं सिक्रेट तुम्हाला कळलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. I mean म्हणजे मला नका मेन्शन करू, मला सांगा तुम्हाला कळलं आहे का की मी काय म्हणते. ओके, क्या जो मैंने देखा वो तुमने भी देखा और क्या जो मैंने सोचा वो तुमने भी सोचा, ये मुझे जानना है. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा आणि तुमची काळजी घ्या. बाय. मासलामा.